मी आज बनवणार आहे गावरान दोडक्याची पाट्यावर ठेचून चटणी. हे बघा, मी दोडके घेतले, दोडके धुवून घेते. दोडक्याच्या शिरा पण काढून घेते थोड्याशा. दोडके चिरून घेते. बघा, जास्त शिरा पण नाहीत, शेतात लावलेले ते एकदम कवळे कवळे. पाट्यावर ठेचून कालवणापेक्षा एकदम टेस्ट लागते या चटणीची. कालवण पण छान होतंय. कालवण न आवडणाऱ्यांना चटणी पण छान लागते ही. त्यामुळे एकदम कवळे कवळे ते बघा कापून झालेत, तर ठेचून घेते. हे बघा, दोडक्यासाठी हिरवं वाटण घेतले. बघा, हिरव्या मिरच्या घेतल्यात, कोथिंबीर घेतली, लसूण घेतलाय. मिरच्या धुवून घेते. मिरच्या धुवून घेतल्यात, कोथिंबीर, लसूण, चवीनुसार मीठ घेतली. वाटण वाटून घेते आधी मिरचीचं, लसणाचं, नंतर दोडका ठेचून घेते. जाडच मिरच्या टेस्टी लागते चटणीमुळे, जास्त बारीक हे बघा काढून घेते. आता वाटून झाले, दोडका ठेचून घेते.
बघा, कवळे तर लगेच ठेचण्यात होते, लगेच ठेचून येतात, जास्त वेळ लागत नाही. एकदम सगळे टाकून ठेचून घेते. ठेचून झालाय आता दोडका, आता घेते काढून. आता ठेचली आता चूल. घेते तवा.
फेकायला किती.
ते म्हणजे तव्याला चिपकत नाही. चुलीला जाळ पण लागलाय. आता दोडका टाकून घेते. पाणी सुटतंय बघा त्या चटणीला, ते व्यवस्थित शिजू दिलं ना, पाणी सगळं सुक्क होतंय. पाणी सगळं आटलं. ते पाणी सुटलंय मिठानं आता. मिठाच्या पाण्यात व्यवस्थित दोडका शिजून होतोय. चटणी एकदम तयार होते छान.
झटपट होणारी चटणी. व्हिडिओ आवडला तर तुम्ही पण करून बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आमच्या भागात अशीच चटणी बनवते दोडक्याची. कालवण पण बनवतात. डब्यासाठी वगैरे प्रवासासाठी छान आहे चटणी, झटपट होणारी. 2 मिनिटासाठी तर झाकण ठेवते.
बॉल मार.
बघा, आता 2 मिनिटं झाले. ही बघा, आपली दोडक्याची चटणी तयार झाली एकदम सोप्या पद्धतीत पाट्यावर ठेचून. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.